Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
क्रांतीवीर शहीद भगतसिंग यांचं परभणी जिल्ह्यात स्मारक उभारावं या प्रमुख मागणीसाठी पूर्णा तालुक्यातील मोजे सोन्ना येथे गोविंद कदम यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. या देशासाठी शहीद होणाऱ्या या क्रांतीवीरांचं स्मारक व्हावं अशी आपली भावना आहे. शहीदांचा अपमान करणाऱ्या या सरकारचा त्यांनी निषेध केला तर जिल्हाधिकारी आपल्याला भेट देत नाहीत. आपण याबाबत अनेक वेळा निवेदनं दिली, त्यांची जिल्हाधिकारी यांनी साधी दखलही घेतली नसल्याने अखेर आपण उपोषण सुरू केले आहे. यावेळी त्यांच्या उपोषणाला सोन्ना ग्रामस्थासह भाजपा नेते बळीराम कदम, सरपंच शरदराव कदम, विठ्ठल कदम, कपिल कदम सह आदींनी पाठिंबा दिला. आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे.
आमच्या गावचे सुशिक्षित म्हणायला काही हरकत नाही, कारण ना भूतो ना भविष्य आमच्या गावामध्ये पहिलीच वेळ आहे उपोषणाला बसण्याची. या गोविंद ज्ञानोजी कदम यांचं म्हणणं आहे की भगतसिंग यांचे स्मारक परभणी जिल्ह्यामध्ये कुठंच नाही, तर परभणी जिल्ह्यामध्ये कुठं नाही तर कुठं भगतसिंग यांचा स्मारक उभं राहायला हवं. आणि यांच्या उपोषणाचा आजचा पहिला दिवस आहे. या उपोषणाच्या गोविंद ज्ञानोजी कदम यांच्या पाठीमागं आमचं गाव भरपूर भरपूर असं साथ देणार आहे. मी यांचं स्मारक होईल आणि आताच कपिल भाऊनं सांगलेल्याप्रमाणे पालकमंत्र्यापर्यंत आणि मी राजेशदादा इटेकर यांच्यापर्यंत ही क्लिप व्हायरल करील आणि राजेशदादा इटेकरला ही सुद्धा मागणी आम्ही सुद्धा करते.
गोविंद ज्ञानोजी कदम हे सोन्ना नगरीमध्ये उपोषणाला बसले आहेत. यांचा विचार क्रांतिकारी भगतसिंग यांचे स्मारक व्हायला पाहिजे यांची इच्छा आहे आणि हे पहिल्यापणापासून सातत्याने अभ्यास आहेत. भगतसिंगाच्या विचारावरती हे यांचं हे आहेत. यांची मा मागणी अशी आहे की परभणी जिल्ह्यात कुठेही स्मारक नाही आणि ह्यांची इच्छा आहे की आपल्या गावात स्मारक झालं पाहिजे. त्या अनुषंगाने स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, एखाद्या क्रांतिकारकाचा स्मारक व्हायला पाहिजे ह्या इच्छेसाठी ते आज उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाला आमचा जाहीर पाठिंबा आहे. आम्ही हा ह्यांच्या उपोषणाची मा सगळी माहिती पालकमंत्र्यापर्यंत पोहोचू.
आजचं हे अन्नत्याग आंदोलन, अन्न आणि पाणी. भगतसिंग मला असं म्हणतात, जरी झाली असेल मला फाशी, मी तुम्हाला ठेवून नाही उपाशी, तुम्हाला सर्वांना केलं मी भारतभूमीचा रहिवासी.
सांगण्याचं असं की भगतसिंगची जयंती थाटात व्हावी, येणाऱ्या काळामध्ये त्याला भारतरत्न पुरस्कार मिळावा आणि वाच त्याच्या नावानं वाचनालयाचं अनावरण करावं आणि एखाद्या विद्यापीठाला नाव द्यावं अशी माझी भूमिका आहे. व या निवेदन दिलं होतं आणि निवेदन दिल्याच्यानंतर माझ्या निवेदनाची परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे साहेब यांनी माझ्या निवेदनाची न दखल घेता मी पुन्हा एकला एकला निवेदन दिलं. पर परत पंधराला गेलो. पंधरा पंधराला गेल्या मी स्वतः एक खाजगी क्षेत्रातला माणूस असून मी स्वतः कलेक्टर साहेबाच्या ऑफिसमध्ये जाऊन आन विनंती केली की माझ्या अर्जाची तुम्ही दखल कधी घेता. तिथं गेल्या होते कर्मचारी मला असे म्हणले की आमच्याकडे स्टॉप नाही. मी स्वतःच्या हाताने त्याच्या मागं लागून ते माझा अर्ज ऑनलाईन करून घेतला. नंतर कलेक्टर साहेबापाशी मी गेलो. कलेक्टर साहेबांना मग अर्ज बघितला नाही, मला दोनच मिनटं वेळ दिला आणि परत मी तिथं जाऊन ऑनलाईन करायला लावला. ऑनलाईन गेला घर खात्याला परभणीच्या एस पी ऑफिसला, तिथं मला दाखवलं आणि त्याने सांगितलं की आता हे कागद आज नाही उद्या जाणार परभणी आपलं सॉरी मंत्रालयामध्ये. मंत्रालयामधून मला पी डी एफ आला की स्मारक उभारायचं करा असेल तुम्हाला तर तुम्ही लोकवर्गणीमधून पैसे जमा करा आणि गावगाव भेटी द्या आणि याच्यातून तुम्ही स्मारक करा. आता स्मारक करायचं आहे, मी पट्टी केली, मला पैसे मिळाले फक्त दोन हजार रुपये. मी दोन हजारमध्ये स्मारक जर होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये मी शासनाचा जाहीर निषेध करतो. आणि सांगायचं म्हणजे की चौदा दिवसात मला उत्तर मिळायचं तर मला उत्तर अजून नाही मिळालं, म्हणून मला घरदार सोडून इथं मला अन्नत्याग आंदोलन करावं लागले. याच्या समजा जबाबदार जर कोणी असेल तर हे शासन आहे आणि या शासनाचा मी स्वतः जाहीर निषेध करतो.